कोको, तुम्हाला मी फुलं देते, मला एक वचन.
जर का मी हिला वचन दिलं नाही तर मला ही पुष्प काढून देणार नाही आणि प्रभूच्या व्रताला कलंक लागेल.
बरोबर आहे. हो, माझं प्रेम झालंय तुमच्यावर.
शेवटी माझा नाविलाज. हे राघवा, तुझ्या इच्छेसाठी मला हिला वचन देव द्यावा. हे घे वचन.
माझी असेल ती इच्छा पूर्ण करणार.
यावेळी मी माझ्या राघवाला साक्षी ठेवून तुझी असेल ती इच्छा परिपूर्ण करीन, परिपूर्ण करीन, परिपूर्ण करीन.
आलं मनाचं समाधान. आता इच्छा पण तीच आहे की फुलं देईन, फुलं देऊन झाल्यानंतर माझ्याशी विवाह करायचा.
ते चालेल. प्रथम ही फुलं मला तोडून दे, मी ती राघवापर्यंत पोचवीन आणि तुला अयोध्येपर्यंत नेईन आणि तिथं जाऊन तुझं माझं लग्न होईल.
हा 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 निश्चित दिलेल्या वचनाला पाळावं लागेल.
निश्चित. तुला राघवाला तुला राघवाची साक्ष दिली आहे.
हा, मग तुम्हाला जर ही फुलं पाहिजे असेल ना, ठीक आहे
लवकरात लवकर दे, प्रभूच्या यागाला विलंब होतोय.
ठीक आहे. ही सारी पुष्प मी देखील तुमच्या समोर देणार.
चल माझ्या समवेत.
राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
माझा सखा हनुमंत मंदार वृक्षाची श्वेतवर्णी पुष्प आणण्यासाठी गेलेला आहे. मी यज्ञयागाची संपूर्ण तयारी केलेली आहे. त्याची मार्ग प्रतीक्षा करावी हेच खरं.
ही श्वेतवर्णाची पुष्प घेऊन मी माझ्या राघवाच्या अयोध्या भूमीपर्यंत माझे आला. हे राघवा,
अरे वा,
ही तुझ्या यागासाठी लागणारी श्वेतवर्णी पुष्प घे.
घेऊन आला आहे. ठीक आहे ते. अरे, माझ्या यज्ञयागासाठी लागणारी पुष्प तू आणलीस आणि या त्या या खिन्न मनाने ते बसलास, याला कारण ते कोणतं?
देवा, मी यावेळी खिन्न वदनाकडे वसुंधरेकडे पाहतोय.
हा,
यालाही तशाच प्रकारचं कारण आहे.
ऐकावं ऐकावं हा
देवा, ही श्वेतवर्णी पुष्प काढताना देवा माझ्या ब्रह्मचारी व्रताला कलंक आहे.
हा
होय देवा, देवा तूच मला यातून वाचव.
माझ्या भक्ताच्या ब्रह्मचारी व्रताला धक्का. ठीक आहे, माझ्या भक्ताचा अपमान, माझ्या भक्ताच्या ब्रह्मचारी व्रताचा अपमान जर जो कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला मी आता शाप देता झालो आहे. आणि तो शाप कोणता असेल तर जी कोण व्यक्ती असेल आणि ज्या व्यक्तीने माझ्या भक्ताचा अपमान केलेला आहे, माझ्या भक्ताच्या ब्रह्मचर्य व्रताचा अपमान केलेला आहे, ती व्यक्ती बळून जळून भस्म होईल, जळून भस्म होईल.
थांब राघवा, थांब. हे रामचंद्रा, मुखातील शब्द मुखात ठेव. तुझ्या या शब्दरूपी बाणांनी कोणता प्रसंग उडवलाय हे तुला ज्ञात असेल.
पिनाक आणि डमरू धरा.
हा?
माझ्या भक्ताचा ज्याने अपमान केला, माझा भक्त ब्रह्मचारी आहे असून सुद्धा त्या भक्ताच्या ब्रह्मचारी व्रताचा भंग झालेला आहे. अर्थात माझ्या भक्ताचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणूनच माझ्या मुखातून निघालेली वाणी परत येणार नाही. धनुष्यातून सुटलेला बाण आणि मुखातून सुटलेली वाणी कधी परत येत नाही.
मीही जाणतोय राघवा, तुझ्या मुखातून निघणारे शब्द.